Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. ते या निवडणुकामध्ये गेल्या 5 वर्षापासून महानगरपालिकामध्ये प्रशासक राज्य होतं. प्रशासक राज्य असताना त्या त्या प्रभागामध्ये काय काय विकास झाला, काय काय समस्या आहे, यासाठी आपण आज प्रभाग क्रमांक 16मध्ये आलेलो आहेत. MCN आपल्या प्रभागात या द्वारे आपण त्या नागरिकांच्या झालेल्या विकास कामं आणि तिथील समस्या ह्या जाणून घेणार आहोत. तर आज आपण संजयनगर भागामध्ये आलेलो आहोत आणि येथील नागरिकांकडून आपण त्या समस्या जाणून घेऊया आणि त्यांना कसा नगरसेवक हवा आहे ते सुद्धा जाणून घेऊया. ताई सांगा, काय आपल्याकडं प्रभागात काय काय विकास कामं झालेले आणि काय काय आपल्याला समस्या अडचणी आहेत?
समस्याचा एकच अडचण आहे आमची, चंबरची लाईन आहे. चंबरच्या लाईनमुळे आम्हाला नळाचं पाणीसुद्धा चंबरचं भेटतं. तर आमचं एकच म्हणणं आहे की ते नळाचं पाणी चंबरचं बंद करा, प्यायला चांगलं पाणी द्या म्हणून.
तुम्हाला कसा नगरसेवक हवा आहे?
आम्हाला चांगलंच ऐकणारा पाहिजे सगळं. आम्ही काही सांगतो तर ते पण करायला पाहिजे त्यांनी, असं म्हणणं आहे आमचं पण.
काकू, काय सांगाल तुम्ही?
हो, सगळ्यात पहिले तर नगरसेवक असा पाहिजे की तो मन मिळाऊ स्वभावाचा पाहिजे आणि तो एकदम व्यवस्थित म्हणजे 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 समोरच्या व्यक्तीची काय समस्या आहे ते पूर्णपणे त्याने ऐकून घ्यायला पाहिजे आणि जे समस्या असली तर त्या समस्याचं त्याने निवारण करायला पाहिजे. आणि वेळोवेळी चंबर फुटणं, ड्रेनेज लाईन बंद पडणे, असं काही म्हणजे असे बरेचसे समस्या असतात. मग त्या समस्या त्यांच्याकडे जर आम्ही कधी गेलो समजा सांगण्यासाठी, मग ते म्हणजे त्वरित त्यांनी असे लक्षात घेऊन आणि ते कामं केली पाहिजे. बस एवढं.
काकू, काय सांगाल तुम्ही?
हमको सिर्फ नगर सेवक अच्छा होना, जैसा जैसा हमने बोले वैसा हमारा तुरंत सुनने का ना चाहिए उसमें.
तो कैसा होना, क्या होना? अभी फिलहाल क्या हालात है?
अभी तो हमारे को इतना चेम्बर का पानी गंदा आ रहा कि सब बीमार पड़ रहा है हमारे घर.
सिर्फ आलूदा आलूदा गंदा पानी का ये तो.
गंदा पानी और चेम्बर की लाइन ठीक से करो, बस इतना ही बोलना है हमारा, कुछ नहीं.
ताई, तुम्हाला कसं म्हणजे काय समस्या आहे आणि कसा नगरसेवक आहे?
काय सांगू नहीं.
काय विकास कामं केले पाहिजे नगरसेवकांनी?
बोलो हिंदी में.
हमारी जो अड़चना है वो दूर करने को होना उन्होंने, हाँ, कौन सी भी बोले तो हमने कुछ बोले उनको, हमारी ये गली में ऐसा ऐसा प्रॉब्लम है, तो उन्होंने दुरुस्त कर लगे तुरंत आके दुरुस्त करने को आना, ऐसा हमको सेवक नगर सेवक होना। हाँ, तो कोई कोई नगर सेवक क्या अपन आप बात कर गए भी उनको बोलने को, हमारी ये समस्या है, तो मन पे लेते नहीं, हाँ आएंगे हम करेंगे ऐसे बोल देते और निकल जाते, आते नहीं। अब प्रचार चालू है जब तक आएंगे और बाद में फिर निवड़ के आने के बाद देखने को भी नहीं आएंगे हमको, ऐसा करते। तो ऐसा नहीं करने को आना, ऐसा नगर सेवक होना क्या हमारे पास आके उन्होंने देखने को आना।
काय काय तुम्ही काय सांगाल?
म्हणजे आता नगरसेवक असा पाहिजे की ज्याला म्हणजे आपण या ठिकाणी राहतो त्याला प्रत्येकाची काळजी करणारा पाहिजे किंवा आता ही कचऱ्याची गाडी वगैरे येते, त्यांनी फिक्स टाईम ठरवायला पाहिजे की कारण आता हे जॉबवाले जे जातात ते म्हणजे कधी पण येतात, कधी लवकर येतात, कधी उशिरा येतात. तर एक फिक्स टाईम वगैरे जर असला तर सगळ्यांना म्हणजे तसा काही प्रॉब्लेम नसतो. आणि हे पाणी वगैरे चेंबरचं पाणी वगैरे जे जातं तर ते त्यांनी म्हणजे लवकर कानावर घ्यायला पाहिजे सांगितल्यानंतर, की जेणेकरून तो जो प्रॉब्लेम आहे तो लवकर सॉल्व्ह होईल.
तुमचं काय म्हणणं आहे?
आता हे गल्ली आहे मोठी, आम्ही मंदिरात जातो, तिथं नेहमी चंबर फुटेल राहतात, त्या नेहमी चिखल असतो. आता लेकरं वापरता, माणसं वापरता, याची काळजी घेऊन घेतच नाही, फक्त हाव म्हणताना येत नाही. आम्हाला ही व्यवस्था पाहिजे. मागच्या आमच्या गल्ल्या मागच्या चंबर आहे ते पण नेहमी फुटेल राहता, त्याची पण काळजी घेत नाही. अशा आम्हाला नेहमी वेळोवेळी आम्हाला साथ द्यायला पाहिजे, त्यांना यायला पाहिजे.
रोडवर खूप घाण पडत राहते, झाडा वगैरे जसं कोणी येत नाही, तर चंबरसुद्धा वाहत आहे, पाणीसुद्धा समजा रोडनं जायचं म्हटलं तर खूप तकलीफ होती आम्हाला. त्याच्यासाठी नगरसेवक चांगला पाहिजे. डेनिस वगैरे झालं, 5 फुटाच्या गल्ल्या वगैरे झाल्या, त्या पण चांगल्या नाही, खूप घाण झालेल्या आहे. त्याच्यासाठी.
तर हे होते प्रभाग क्रमांक 16मधील काही महिला नागरिक. त्यांना असा नगरसेवक हवा आहे तो सर्वसामान्य पाहिजे, त्यांचा हक्काचा नगरसेवक पाहिजे, जेणेकरून त्यांच्या जे मूलभूत समस्या जाणवतात, उद्भवतात, त्या समस्या सोडवण्यासाठी तो आला पाहिजे, असा नगरसेवक त्यांना हवा आहे. गेल्या 5 वर्षामध्ये काय म्हणजे समस्या लोकप्रतिनिधी नसल्यामुळे काय समस्येला अडचणीला सामोरं?
सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, आमच्या संजयनगरमध्ये एक पाण्याची लाईन आणि ड्रेनेजची लाईन ही सोबत आहे. तर आमच्या बऱ्याच वर्षापासून मागणी पण होती, तशा पाठपुरावाही केलेली आहेत की बाबा पाण्याची लाईन ही बाजूला हवी आणि ड्रेनेजची लाईन ही बाजूला हवी. काही गल्ल्यांमध्ये आमच्या असं समस्या आहे की ड्रेनेज मिश्रित पाणी हे आमच्या लोकांना प्यायला येत आहे. वारंवार तक्रारीसुद्धा केल्या आहेत. महत्त्वाचं एक आमच्या मंदिरासमोर ड्रेनेजचं लाईन आता काही निधीमधून झालं आहे मंजूर, पण तरी थोडं बहुत अजून अडचणी आहेत. प्रशासक जेव्हा होतं तेव्हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे रस्ते, ड्रेनेजची फार मोठी समस्या, लोकांच्या पाण्याची समस्या. पद्धती आता आता काहीतरी मागे त्यांनी केलेत. आता असं वाटतं आहे की सुदैवाने आता निवडणुका लागल्यात की चांगल्या प्रकारे नगरसेवक मिळेल, लोकांच्या मागणीनुसार, इच्छेनुसार, ज्यांना 24 तास संपर्कातला माणूस हवा आहे अशा त्यांच्या मागण्या आहे. असं चांगला प्रतिनिधी यावा अशी त्यांची इच्छा आहे आणि आमची इच्छा आहे की त्यांनी पाठपुरावा करावा, कोणी असो. मी सुद्धा एक इच्छुक आहे, जनतेच्या संपर्कात आहे. परंतु प्रशासकाच्या काळात इतक्या अडचणी आलेल्या आहेत की सर्वात महत्त्वाचं आमचं कैलासनगर MGM road, अक्षरशः त्या कोपऱ्याला मागच्या वेळेस तुमच्या MCNलाच एक बाईट दिली होती आम्ही, तिथं माझ्यासमोर एक महिला पडली होती घसरून. आता बघ तिथे आता काम किती वर्षांनी ते चालू आहे, 72चं सँक्शन आहे, अजूनही तो रोड कंप्लीट झालेला नाही. अशा रस्त्याच्या छोट्या छोट्या नागरिकांच्या मोठ्या समस्या नाही, आम्हाला छोट्या समस्या आहे, पाण्याच्या, ड्रेनेजच्या, लाईटच्या, एवढ्या फक्त प्रशासकाच्या काळात फार अडचणी आल्या. आता त्या येऊ नये आणि निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, चांगले लोक यावेत, सर्वसामान्य लोकांनासुद्धा संधी मिळावी अशी इच्छा पण आहे लोकांची आमच्या वार्डातल्या.
मी एवढंच बोलणार आहे. प्रशासक असताना लोकांच्या ज्या अडीअडचणी होत्या, समस्या होत्या, त्या सोडवण्यासाठी त्यांच्यापर्यंत आवाज लोकांचा पोहोचत नव्हता. आता शासनाने निवडणूक आता होऊ घातलेली आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून एक जनतेला चांगला मध्यस्थी मिळणार आहे की ज्यांचा आवाज मध्यस्थीमार्फत पोहोचल्या जाणार आहे. आणि अनेक समस्या आहेत तिथं या प्रभागामध्ये, या प्रभागातच नाही सगळ्या प्रभागात अनेक समस्या आहेत. या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांनी आपले काम करणारा चांगला उमेदवार द्यावा, त्यानुसार लोकांचे कामं पटापट होतील, हीच अपेक्षा बाळगतो निवडणुकीच्या माध्यमातून.
MCN आपल्या प्रभागामध्ये आज आपण आलेलो आहोत, प्रभाग नंबर 16 संजयनगर या भागामध्ये. स्थानिक नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया, त्यांना कसा नगरसेवक पाहिजे, त्यांना काय सध्या समस्या आहे, प्रभागामध्ये काय काय अडचणी आलेल्या आहेत ते आपण जाणून घेऊया. काय नेमकं तुम्हाला म्हणजे तसं परिसरामध्ये काय काय अडचणी आहेत, काय काय समस्या आहे आणि तुम्हाला नगरसेवक कसा हवा आहे?
आमच्या इथं धार्मिक कार्यक्रम होतं, छोट्या छोट्या कारणावरून थोडा वाद होतो. तर आम्हाला असं कार्यकर्ता पाहिजे की जे करून हे वाद मिटवण्यात या आमच्या असं आहे, तसं आम्ही तो एक निवडलेला आहे, तर आम्ही निवडलो.
ताई काय सांगाल, तुम्हाला काय अडचणी म्हणजे सध्या काय समस्या आहेत या
आम्हाला आता सध्याला तरी ह्या चंबरचा प्रॉब्लेम होता, तो आता तरी सॉल्व्ह झालेला आहे. पण असं वाटत होतं की ते लवकर व्हावं, जेणेकरून कुणाला त्रास नाही होणार, कुणी पडणार नाही. आता मुलांना टाके पडले, काही झालं, पण लवकर सॉल्व्ह नाही केलं त्या गोष्टी त्या. Thank you.
नगरसेवक कसा हवा आहे तुम्हाला?
<laughs> नगरसेवक का सुशिक्षित पाहिजे, चांगला पाहिजे, जेणेकरून त्याने आमचे कामं व्यवस्थित केले पाहिजे, असं पाहिजे.
काय सांगाल?
नाही, आम्हाला असा नगरसेवक पाहिजे की तो आमच्या मदतीला कायम आला पाहिजे आणि रस्ते वगैरे, थोडं ड्रेनेज लाईटचा प्रॉब्लेम आहे, तो सगळा सॉल्व झाला पाहिजे आणि बस चांगला पाहिजे. <laughs> नगरसेवक जो पाहिजे तो चांगला पाहिजे. हां.
काकू, काय समस्या सध्या येते? आता सध्या काय जाणवतं, म्हणजे काय काय अडचणी आहेत, काय काय समस्या येते?
काही नाही, आमचं ते पाठीमागची ड्रेनेज लाईन आहे तेवढी व्यवस्थित करून द्यायची आणि ते प्रॉब्लेम आहे ज्यांना आहे त्यांचे ते व्यवस्थित करून द्यायचे. आता समोरून तर टाकलेलं आहे, पण ज्याचे पाठीमागून आहे त्यांना करून द्यायचं व्यवस्थित, तेवढंच.
ताई, काय सांगाल?
हां, मी
नाही, काय इथं काही समस्या आहे का? आणि तुम्हाला असं म्हणजे तुमचा काय दृष्टिकोन आहे, कसा नगरसेवक पाहिजे, त्यांनी काय कामं केलं पाहिजे, विकासाचे काय कामं झाले पाहिजे?
नगरसेवक असा पाहिजे की इथे प्रॉब्लेम काय आहे की मुलींकडे जसं का ना मुलं खूप प्रमाण झालेलं आहे. दृष्टिकोन जो आहे बघण्याचा जो आहे मुलांचा तो खूप विचित्र झालेला आहे आणि याच्याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे ह्या गोष्टीकडे. तर अशा दृष्टिकोनातून आम्हाला नगरसेवक असा पाहिजे की ज्याने याच्यामध्ये दखल घेतली पाहिजे.
किंवा तुमचं महिलाच प्रतिनिधित्व पाहिजे असं काही?
हो हो, की जसं थोडंफार काय ना काहीतरी प्रोटेक्शन पाहिजे.
हां, महिलांची सुरक्षा दृष्टिकोन.
हां.
काकू, काय सांगाल तुम्ही?
मला नाही बोलता येत.
बरं ताई, तुम्ही काय सांगाल?
नाही.
इथं काही समस्या आहे का आता काही?
आहे, ड्रेनेजचीच आहे.
हां, सांगा ना.
ड्रेनेजची समस्या आहे.
हां,
1-2 महिने, एक महिना जातो आणि ड्रेनेज भरतं आमचं. तीच समस्या आहे ड्रेनेजची.
त्या आजीला काय सांगणार?
आमचा जो बी नवीन नगरसेवक येईन त्यांनी आम्हाला पहिले खेळायला ग्राउंड केलं पाहिजे. आम्हाला इथं खेळायला ग्राउंड नाही आहे.
हां,
जिथं बी ग्राउंड आहे तिथं आम्हाला खेळू देत नाही. ही समस्या आहे.
पण आता तुझा तर मतदानाचा हक्क नाहीये, पण तुझी मागणी करून रास्त आहे तुझी. हां, म्हणजे तुला तुम्हाला सर्वांना खेळाचं मैदान नाहीये.
हा.
हां, खेळाचं मैदान हवंय, तर ते तुम्ही नगरसेवकाकडे मागणी करणार खेळाच्या मैदानासाठी.
हा. हो.
कर.
मग आम्हाला खेळायलाच मैदान नाही आहे, म्हणून आम्ही खेळूच नाही शकत इथं. इथं आम्ही खेळायला गेलो तर पडून जाऊ शकतो.
हां हां, गल्लीत खेळता येत नाही, गाड्या येणं जाणं असणार.
हो म्हणून. हा. हो सर, इतकंच.
चिमुकल्या मुलांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहे की त्यांना सुद्धा खेळाचं मैदान हवं आहे. आता त्या त्या नगरसेवकांनी यांची जी मागणी आहे ती पूर्ण करणार का, हे सुद्धा बघावे लागणार आहे.
ये देखो ना, हमारा पूरा ये पाइपलाइन डाले तो वापस भर जा रही डेनिस, और ये सब ऐसी मट्टी निकाल के डाले वाली, चलने में इतनी परेशानी होती बच्चों को, इसको गिर जाते बच्चे, वैसे छोड़ के चले गए सब। बिठाएंगे बिठाएंगे, सीमेंट कंक्रीट डालेंगे, कोई बोलता फर्शी बिठाएंगे, कुछ भी नहीं करे अभी तक।
कैसा नुमाइंदा होना, कैसा लोकप्रतिनिधी होना, नगरसेवक कैसा होना?
हमको तिरमक भाव के जैसे होना तुपे तीर में तुपे के जैसा होना. उन्होंने बहुत करे हमारा.
अभी तुम्हारा बहुत नहीं, लेकिन आपका उम्मीद क्या रखते हो कि जो भी रहेगा कैसा कैसा काम करना चाहिए उन्हें?
उन्होंने पूरा काम करना तुपे भाऊ के जैसा, बस वैसा काम करना तो वही होना हमको.
MCN आपल्या प्रभागामध्ये आपण सध्या आहोत रोहिदासपुरा मोंढा भवननगर परिसरामध्ये. आता तिथल्या नागरिकाकडून आपण ते जाणून घेऊयात कसा त्यांना नगरसेवक हवा आहे, काय काय त्यांना समस्या आहे. हाँ, क्या क्या समस्या है अभी?
और ये सर देखो, नल खूब डाले, इसमें नई कनेक्शन डाले पर रोड अभी तक बनी नहीं. साल भर से हमारी लड़की की शादी जब भी बोले बनाए तो लड़की की शादी हो गई, पर अभी तक रोड बना के नहीं दी. लड़के ने कंप्लेंट भी करा तो फिर भी वैसी ही अभी तक कुछ रोड बना ही नहीं.
पानी भी इतना कम आता।
आपको ऐसा कैसा कॉर्पोरेटर होना, नगरसेवक कैसा?
तो मतलब ऐसा नगर सेवक होना तो जनता का सुने वो, नहीं तो एक एक ऐसे आते वोटिंग पुरता हाथ जोड़ते हैं फिर चले जाते.
हाँ,
वो ऐसे नहीं मांगता अपने को, सबका सुनने मांगता, ध्यान रखने मांगता, किधर क्या कमी है क्या नहीं.
अभी कितना गंदा है सब, ऐसे पानी आता गटर का पूरा हमारा दहलीज के सामने से ऐसे वहां तक जाता।
फिर टेनिस भर जाते तो पूरा पानी,
और छोटे बच्चे हैं,
घर में छोटे छोटे बच्चे.
सिलाई का भी काम करते हैं तो
हाँ
सिलाई का पूरा
पूरा हुआ
फिर हाँ बहुत टेनिस
पूरा दरवाजा लगा के बैठना पड़ता हमारे को। तो अच्छा कर देना तो हमने हम भी।
फिर ऐसा नेता मांगता अपने को क्या सब जनते की सेवा
हाँ
जो तुम्हारा काम करेंगे उसको तुम
करे सुन.
हाँ, बस वो
हाँ बस वो अपनी राय.
ये कौन सा परिसर है?
है। हाँ, रोहिदासपुरा।
जुना मोंढा रोहिदासपुरा.
आता आपण आहोत प्रभाग क्रमांक 16मध्ये रोहिदासपुरा मोंढा भवननगर भागामध्ये. आता आपण जाणून घेऊया तिथल्या स्थानिक नागरिकांच्या काही प्रतिक्रिया. काय काय परिस्थिती इथं, काय समस्या आहे नेमकी?
समस्या काही नाही, बस रोज कमवायचा आणि रोज खायचं अशी आहे परिस्थिती.
रोजगाराची समस्या आहे तिथल्या, म्हणजे रस्ते, ड्रेनेज, पाणी वगैरे वगैरे.
हा, रोजगार आहे ते सगळं बरोबर आहे, फक्त रोजगाराची आहे बस, बाकी काही नाही.
मग तुम्हाला नगरसेवक कसा हवा आहे?
नगरसेवक असा हवा आहे की बस त्यानं आपलं स्वार्थ न पाहता, समजा आपल्या म्हणजे जातपात न पाहता, म्हणजे इकडे चर्मकारचं तर नगरसेवक होतच नाही कोणी, तसं पाहिलं तर सगळे ते म्हणजे उचे समजा जे उचे दर्जाची जातपात असते ते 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 बनतात. आमच्या याच्यातलं कोणीच नाही, त्याच्यामुळे आमच्याकडे कोणी पाहत नाही चर्मकार बनलं.
म्हणजे तुम्हाला फक्त विकासाचे कामं पाहिजे.
बस बस, बाकी हा विकासाचं म्हणजे रोजगार पाहिजे बस, बाकी काही नाही.
विकासाचे काम केलं त्यांना तुम्ही.
नाही, आमच्या इकडचे जे समस्या पाण्याचे वगैरे जे समस्या आहे आणि ड्रेनेजचे वगैरे समस्या, आता आमच्याकडे जे काही सक्रिय महिला आहेत त्यांनी एकदम प्रामाणिकपणे नगरसेवकच्या आधी काम करत आहेत. तर सध्या त्यांचं काम चांगलं चालू आहे. आणि आता सध्या चर्चा तर एक म्हणजे त्यांचं नाव सांगता येणार नाही, परंतु एकदम प्रामाणिकपणे आणि सुशिक्षित आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा एक आहे की आता नवीन प्रोटोकॉल काढला निवडणूक विभागाने की आता कॅरेक्टर सर्टिफिकेट कंपल्सरी केलं, त्यामुळं आता बरेच जे गुंड प्रकृतीचे लोक आहेत त्यांना धक्का बसणार आहे, यामध्ये शंका नाही आहे. आणि असं झालं तरच खरंच जनसामान्य जे सामान्य नागरिक आहेत ते खरंच शासनाचं कौतुक करत आहे, महाराष्ट्र शासनाचं. आणि येणाऱ्या काळामध्ये चांगले सुशिक्षित अभ्यासू, ज्यांचा अभ्यास आहे आणि संविधानाला मानणारे नगरसेवक होतील अशी मला तरी अपेक्षा मी बाळगतो.
MCN आपल्या प्रभागासाठी आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 16 लक्ष्मण चावडी मोंढा नाका भागामध्ये. तिथं आपण जाणून घेऊया स्थानिक नागरिकांच्या काय म्हणणं आहे, काय समस्या आहे, त्यांना कसा नगरसेवक हवा.
हमको नहीं क्या पानी बहुत यहाँ पे रुक जाता है, वो पानी नहीं चाहिए हमको रुकने वाला। और लाइट होना कुछ भी नहीं है यहाँ पे, जैसा अंधेरा हो जाता बहुत यहाँ पे।
नगरसेवक असं पाहिजे की गरिबाची म्हणा श्रीमंत जर गेलेली समस्या त्यांनी सोडवली पाहिजे. 12 महिने आमच्या इथं पाणी वाहतं, अजिबात जायला चिखलातून जावं लागतं. रात्रीला लाईट नसतो, पाणी बी 8 दिवसाला येतं, कधी 10 दिवसाला येतं पाणी. असं आमच्या समस्या आहे की पाणी बी कधी लवकर सोडलं पाहिजे आम्हाला, एक दोन एक लाईट दिले पाहिजे. आणि सारखं 12 महिने पाणी चालू राहतं आमच्या इथं, चिखलच चिखलातून ये जाय करावं लागतं. तर नगरसेवक असं पाहिजे की आमच्या समस्या त्यांनी सोडवल्या पाहिजे, की नाही तर खुर्चीवर बसला आणि बादमध्ये संपलं, असं नगरसेवक आम्हाला पाहिजे नाही.
आमच्या समस्या सोडवायला पाहिजे. आम्हाला इथं लाईट नाही, म्हाताऱ्या माणसाला चालता येत नाही. इथं सगळे खड्डे खड्डे झालेले आहे अंगणामध्ये. आम्हाला अशी गट्टूची व्यवस्था केली पाहिजे. आणि सगळं असं मुलांना इथं अंगणवाडी नाही आहे. अंगणवाडी असली तर आमचे लहान लहान लेकरं आम्हाला अंगणवाडी शाळेत घालता येतात. मग आमच्या अशा बऱ्याच समस्या इथं आहे आमच्या. आम्हाला अजून लाईट नाही इथं. अशा आम्हाला खंबे खंबे दिले पाहिजे लाईटाचे. पाणी वेळच्या वेळेवर सोडलं पाहिजे. बस आमच्या नगर हे समस्या सोडवणार आम्हाला नगरसेवक पाहिजे.
हेच आमची सोय करा फक्त म्हाताऱ्या माणसाची, दुसरं काही नाही. हो, पडाय जाडायची.
आमचे अशी म्हणणं आहे की आम्ही देवी बसवतो, गणपती बसवतो, जसं एक आमचं एक मंडळ तयार झालं म्हणजे भारत माता क्रीडा मंडळ. त्याच्यासाठी सरकारने जो काही थोडाफार जो निधीचा जो छोटासा का होईना वाटा जो असेल तो आमच्या मंडळाला द्यावा, थोडंसं त्याची प्रगती होईल आमची. कारण की छोटंच मंडळ आहे आमचं, पण जास्त काही मोठं नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी पण नगरसेवक असा आम्हाला भावी होणारा, सगळ्या समस्या सोडवणारा अशी आमची इच्छा आहे. सांगितलं होतं ना यांनी, म्हणून नाही म्हणले मी. नाही, विकास कामाचे तसे प्रॉब्लेम भरपूर आहे. आम्हाला लाईट नाही आहे, पावसाच्या पाण्याचाही प्रश्न आहे, पुन्हा नळाचं जे पाणी आहे त्याची पण खूप मोठा प्रश्न आहे. त्याच्यासाठी पण त्यांनी थोडासा आम्हाला मदत केली पाहिजे, एवढी आमची होणाऱ्या भावी नगरसेवकाकडून ही अपेक्षा आहे.
हेच म्हणणं आहे ना सगळ्यांचं. हेच ती बाई बोलली तेच. ती बाई बोलली. हेच पाण्याची सोय. ते पाणी आम्हाला जायला खूप तकलीफ होती पावसाळ्याची. आणि पाणी बी 8 दिवसाला येतं, कधी 10 दिवसाला. आम्हाला थोडा अंधार रात्री लाईटाची सोय करावा, हे आमची सुधारणा थोडी गिरणीत करावा. गणपती बसवतो, देवी बसवतो, याला थोडंसं हे करावा, एवढं आमची इच्छा आहे, एवढं आमची
देतेच.
<laughs> नाही, आम्हाला आहे ना इथं पाण्याचंच जास्त आहे आणि देवी बसवतो इथे काहीतरी करायचं असं. हा, गट्टू बिट्टू बसवून द्या, असे नवरसेवक पाहिजे अंगणवाडी.
आमच्या इकडं खरं पाहायला गेलं तर अंगणवाडी नाही आहे. अंगणवाडीला आम्हाला हा एक मोठा प्रश्न आहे, कारण जे सरकार आम्हाला ज्या गोष्टी सुविधा देतात त्या आमचे जे मुलं आहेत त्यांना त्या सुविधापासून हे वंचित झालेले आहेत.
लांब जावं.
त्याच्यामुळं अंगणवाडीचा हा एक मोठा प्रश्न आहे. आणि नंबर 2, इथं पाणी खूप साचत राहतं, त्या पाण्यासाठी आमचं तेवढा प्रश्नांचं हे झालं पाहिजे. आणि काही गोष्टीची काही आता कसं आहे, कोणत्या वेळेला कधी कोणती संकट येईल ते सांगून येत नाही. ते आपत्कालीन असो काही असो, अशा वेळेला त्यांनी आमच्यासाठी खंबीर उभं राहिलं.
आमची समस्या आहे, आता लोक इतके नगरसेवक होऊन गेले, हा ना, आता इथून पुढे आता होऊ राहिले. आता त्याला मतदान आलं ना, लहानाला म्हणतात पाया पडतात, मोठ्याला पाया पडतात, सगळ्याला पाया पडत्या. जर मत झालं की मग ते झाले बाजूला, खुर्चीवर बसले की मग आम्ही कधी म्हणलं ना आमचं काही काम करून द्या, तर नाही ऐकत आमचं काही नाही. आता आम्हाला घरकुलचे किती रोजाचे फॉर्म चालू आहे, आम्हाला दुनियामध्ये किती घरकुल केले सरकारनं. आता लोक आमच्या लोक तर घरकुल आलेच नाही, नुसते आशाला लावत्या घरकुल देतो घरकुल देतो. आता हे पाणी बिन येतं तर लोक काय म्हणतात, कोणी कोणी तुम्ही टॅक्स भरत नाही म्हणून तुम्हाला पाणी नाही. अरे आम्ही टॅक्स नाही भरत, पण आम्ही तुम्हाला वोटिंग करतो ना, आ वोटिंग करतो ना, तर मग आम्ही तर पाणी तर हक्काचं पिऊ शकतो ना तुमच्याकडून. आ आम्ही काय तुमची धनदौलत मागू राहिलो? आम्ही गरीब लोक आहे, आम्ही लोकांचे धुणं भांडे करतो. आ आमची एवढी हे नाही, पण तुम्ही आमचं ध्यान ठेवायला पाहिजे. हा वोटिंग करतो तर आम्हाला पाणी तर तुम्ही हक्काचं द्यायला पाहिजे. लोकांना 4 घंटे 5 घंटे पाणी, तुम्ही आम्हाला 2-2.5 घंटे तर पाणी द्या. 1 घंटा 1.5 घंटा झालं की पाणी गेलं. हा मग आता तेच करू ना, आता म्हणतो ना आम्ही त्यांना की आम्हाला पाण्याची आता हे इथून तिथून लाइटिंग नाही, आमचे लेकरं राहायच्या. हा निवडून नाही, हा कोण आहे का ना, सगळ्यात वोटिंग करतोच ना आम्ही. हा आणि आमच्यापासूनच ते मोठं होतात ना, ते त्याच्यापासून आम्ही मोठे नाही होत, आमच्यापासून गरीब लोकांपासून मोठे होतात ते. हा हे असं का समस्या आहे बाबा आमची, आमचं सगळं करून द्यावं ते ना, आम्ही गरीब लोक आहे. हा.
आमचं तेच म्हणणं आहे, सगळ्याचं ते म्हणणं आहे, तेच आमचं आहे. आम्हाला देवीला इथं काही जागा द्या, काहीतरी करून द्या, फडच्या गिडच्या, पाण्याचं बंद झालं पाहिजे.
सर्वप्रथम तर नगरसेवक हा सुशिक्षित पाहिजे, जेणेकरून त्याला कळालं पाहिजे कॉर्पोरेशनमध्ये गेल्यावर की बाबा आपल्याला इथे काय करायचं आहे नेमकं. आता सर्व नवीन युवा नगरसेवक उभा आहेत आणि सर्व नवीनच आहेत, त्यांना काही इतका अनुभव नसेल, परंतु कमीत कमी समाजसेवा करणारा नगरसेवक हवा आहे, जेणेकरून त्यांनी गोरगरिबांकडे जाऊन समाजसेवा केली पाहिजे. समाजसेवा म्हणजे आम्ही पर्सनली आमच्या घरी बोलवून तर सेवा करणार नाही आहे, परंतु वार्डात ज्या अडचणी आहेत, आता आम्ही या वार्डात कमीत कमी 4 ते 5 पिढ्यांपासून राहतो, आजपर्यंतही आम्हाला रोडची सुविधा नाही आहे, ड्रेनेज लाईन खूप वर्षानंतर आली आहे, लाईट नाही आहे. अशा मूलभूत काही भरपूर गरजा आहेत की जेणेकरून त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे व सरकारी जो निधी येतो आहे त्याचा योग्यरित्या त्याने हा गरिबांसाठी वापर केला पाहिजे. काही निधी येतो आणि काही जसं घरकुल योजना आहे, भरपूर अशा स्कीम गव्हर्मेंट आणती, ती आमच्यापर्यंत त्याने घरच्यासारखं मानून आम्हाला पोहोचवल्या पाहिजे. त्या स्कीम आम्हाला ते फॉर्म दिले पाहिजे व आम्हाला मदत केली पाहिजे त्याने की बाबा अशा अशा गव्हर्मेंटच्या स्कीम आलेल्या आहे, तुम्ही यात सहभाग घेऊ शकता, तुम्हाला मिळेल. अशा काही गोष्टी आहेत ज्या त्यांनी आम्हाला पर्सनली केल्या पाहिजे, आमची अशी अपेक्षा आहे नगरसेवकाकडून. आणि दुसरी गोष्ट आहे की आम्हाला असा पक्ष म्हणून गरज नाही आहे, फक्त माणूस चांगला भेटला पाहिजे, जेणेकरून त्याने बाबा लक्ष दिलं पाहिजे. प्रत्येक वार्डामध्ये जाऊन त्याने स्वतः पाहणी केली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे, असा नगरसेवक आम्हाला पाहिजे.
आमचे हे दुसरे काही बोलणार नाही, हे जे बोलले सर्वांचं मत हेच आहे. हेच मत आहे आमचं. बस. हो.
आमचं बी तेच मत आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या इथे भारत माता क्रीडा मंडळ आहे आणि महिलांचा हरिओम महिला बचत गट आहे आणि आम्ही सर्व जाती वगैरे न बघता आम्ही सर्व 250-300 जे मतदाने आहे आमचे ते आम्ही वन साईड करतो. फक्त आम्हाला नगरसेवक चांगला मिळाला पाहिजे, त्याने आम्हाला भरोसा दिला पाहिजे की बाबा आम्ही तुमचे भविष्यात ज्याही अडचणी असतील त्या सोडवू, तर आम्ही त्याला वन साईड पूर्ण 250-300 मतदान करू, याचीही आम्ही हमी देतो.
तर हे होतं लक्ष्मण चावडी प्रभागामधील नागरिकांच्या काही प्रतिक्रिया. आता आपण प्रभाग क्रमांक 16 आता संपवतो आहे. पुढील भागामध्ये आपण नवीन प्रभागामध्ये जाऊन तिथल्या स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.